आताच लोकसभेचा निकाल लागला आहे आणि काही उमेदवार निवडून आले आणि काही पडले. या सर्व गोष्टीचा इफेक्ट आपण बुलढाणा जिल्ह्यात नेमकं काय घडलं आणि म्हणजे या गोष्टीत वेगळं चित्र दिसलं असतं किंवा काही गोष्टीचं नियोजन जर केलं असतं तर बुलढाण्यामध्ये काहीतरी वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं. असो, या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया नेमकं काय करायला पाहिजे होतं, काय नको, बघूया.
रविकांत तुपकर असतील किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, यांच्याशी 2-3 मतदारसंघांचं गणित जुळवण्यासाठी जर का टायअप केलं असतं. रविकांत तुपकर हे स्थानिक शेतकरी नेते आहेत विदर्भातले, कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडतायत. त्यांची उमेदवारी का आली? पण मलाही असं वाटलं की ते आधी एक 50,000, 60,000, 1 लाखापर्यंत मतं खातील. रविकांत तुपकरांनी घेतली म्हणजे उद्या जर